पवित्र भूमी म्हणजे आपण जे मानतो म्हणजे 25 डिसेंबरची आपल्याला नेहमी आठवण होते इथे आणि हा खरंच खूप पवित्र क्षण आहे, म्हणजे जिथे लोक आहेत. आणि त्यामुळे मी खरंच आणि खूप आभार मानते की आज मला इथे बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली. आलं काय मला तेच मध्ये येताना आकुर्डीमध्ये बरंच ट्रॅफिक लागलं, तर पुढे आलं लक्षात आलं काय की देवीचं मंदिर होतं. तर अशा ठिकाणी लोक खूप गर्दी करतात, पण जिथे खरं गर्दी करायला पाहिजे अजूनही ते तिथे आपल्याला गर्दी खरंच दिसत नाही. तर ही खरंच शोकांतिका आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा सरांचे खूप म्हणजे आभार मानते की असे कार्यक्रम ठेवले, त्यामुळे ह्या ज्या आपल्या महानायिका होऊन गेल्या त्यांच्याबद्दल वाचण्याची, त्यांचे स्मरण करण्याची ॲटलिस्ट 9 दिवसामध्ये आपल्याला संधी मिळते की कोणी काय केलं आहे, आपले त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे. कारण हे खूप मोठ्या हस्ती आहेत, त्या नसत्या तर आपण आज कुठे असतो हे आपण खरंच सांगू शकत नाही. आणि महिलांसाठी तर हे खूपच महत्त्वाचं आहे. म्हणजे आज ताईंचे इंट्रोडक्शन तर आहे, त्यांनी म्हणजे मुक्ताताई साळवेंबद्दल आपण बोलतोय आज, आणि आठवे पुष्पाच्या माध्यमातून आपण त्यांनी जे कार्य केले त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत आज. चर्चाच्या माध्यमातूनच घेईल मी. आणि सरांचे खरंच धन्यवाद, कारण ते नेहमी अशी संधी उपलब्ध करून देतात. कारण आम्ही ऑनलाईन जे चॅनल आहे त्याच्यामधून पण आम्ही बऱ्याच अशा व्यक्तींबद्दल संभाषण वगैरे आणि अवेअरनेस प्रोग्राम आम्ही बराच घेतला. तर ताईंनी जसं सांगितलं आणि सरांनी पण ॲड केलं की 14व्या वर्षी त्यांनी जो निबंध लिहिला त्याच्यावर त्यांचं कार्य खूप म्हणजे, आणि मेन म्हणजे की सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंचं किती मोठं योगदान आहे आणि मुलींना शिकवण्यामुळे काय झालं हे खूप मोठं योगदान आपल्याला दिसतं की का शिकणे गरजेचं होतं मुलींनी. तर त्याचं मला वाटतं सर्वांनी खूप त्याचेच लिगसी आपण पुढे घेऊन जातो, तर ह्याचं सर्वांनी खरंच मनापासून धन्यता वाटली पाहिजे. आणि आपल्याला जेवढं काम करता येईल या आपल्या पुढच्या पिढीला पुढे नेऊन जाण्यासाठी तेवढे प्रयत्न करणे आपल्याला गरजेचे आहे. तर जसं सांगितलं की पहिला त्यांनी जो निबंध लिहिला 14व्या वर्षी त्यांनी निबंध लिहिला की पूर्ण व्यवस्थेलाच त्यांनी प्रश्न विचारला. आणि हा काळ खूप म्हणजे खूप भयानक काळ होता. 1855 मध्ये त्यांनी तो निबंध लिहिला ताईंनी, आणि 14 वर्षाच्या असताना. त्यामुळे तुम्ही विचार करा की किती प्रगल्भ विचार त्यांचे होते आणि जी शिकवण सावित्रीमाईंनी त्यांना दिली ही किती मोठी होती. म्हणजे 14व्या वर्षी त्यांनी इतका चॅलेंजिंग निबंध लिहिला हे काही साधी गोष्ट नाही आहे. आणि हा निबंध 3 ते 4 पानाचाच आहे. आपल्याला आता सध्या गुगलवर पण तो अवेलेबल आहे. तर मला वाटतं प्रत्येकाने त्याला त्याच्या थ्रू गेलं पाहिजे आणि आपण जितक्या वेळा वाचू तितक्या वेळा आपल्याला त्याच्यामधून नवीन नवीन गोष्टी मिळतील. त्यामुळे आणि त्यांचा एकच निबंध आहे जो खूप मोठा झाला. आणि तर मला वाटतं की आता आपण त्याचा आढावा घेऊच, पण प्रत्येकाने तो वाचला तर खूप आपल्याला त्याच्यातून शिकण्यासारखं खूप आहे. तर पहिलंच त्यांनी चॅलेंज केलं पहिल्या ह्याच्यामध्ये की धर्मावर कसं आम्हाला कसं शोषलं जाते धर्माच्या माध्यमातून. त्यांनी सांगितलं की मुसलमानांसाठी त्यांचा धर्मग्रंथ आहे, बायबल आहे, ख्रिश्चनांसाठी बायबल आहे, हिंदूंसाठी वेद आहे, पण आम्हाला वाचण्याची त्याच्यामध्ये मुभा नाही. आणि आणि त्यांनी सरळ शब्द वाटले की लाडू खाणाऱ्या ब्राह्मणांकडून आम्ही काय ऐकून घ्यायचं, तर हा त्यांच्या निबंधांचा शब्द आहे हा. म्हणजे तो असा शब्द तेव्हा त्या काळी वापरणे म्हणजे किती धाडस आहे, है ना. तर असा शब्द त्यांनी त्या ह्याच्यामध्ये वाचले की मग तुम्हीच आम्हाला क्वेश्चन मार्क केला त्यांनी की आम्ही धर्म वापरावा तर कोणता, की जो आम्हाला डायरेक्ट ॲक्सेस देईल त्याच्या तो आम्ही, कारण मुस्लिम लोक डायरेक्ट त्यांचं जे कुराण आहे त्यांना डायरेक्ट ॲक्सेस आहे, म्हणजे खूप मुस्लिम लोकांना कोणी वाचून नाही दाखवत किंवा बायबलमध्ये डायरेक्ट वाचू शकतो, पण वेदांना आपले जे शेड्यूल कास्ट आहे, जे आपले चौथा वर्ण जो आहे, शूद्र जो आहे, तो आपण डायरेक्ट नाही वाचू शकत. त्यामुळे त्यांनाच त्यांनी क्वेश्चन केलं की माझा धर्म म्हणजे कोणता धर्म, हा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामध्ये दुसऱ्यामध्ये जे पुढे येत आणि त्यांनी खूप असे क्वेश्चन मार्क केले ह्याच्यामध्ये पहिलाच हे. आणि त्यामुळे आता पण जर आपण पाहिलं की ह्या दलित रायटर होत्या, पहिल्या रायटर तर होत्याच, म्हणजे ताईंनी सांगितलं, आणि दलित महिलांमधला पहिला रायटर, म्हणजे असा जर तुम्ही आता रिसर्च म्हणजे आम्ही सामाजिक कार्यात कामं करतो, पण असं एकदम अजूनही अशी तडकी फडक बोलणारे आणि चॅलेंज करणारा आपल्याला लेख आणखी आणखी दिसत नाही. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण त्या गोष्टी. आणि 14व्या वर्षामध्ये म्हणजे आता आपली मुलं 14 वर्षाची मोबाईलमध्ये अडकलेली आहेत, यूट्यूबमध्ये अडकलेली आहेत ना, म्हणजे 14 आणि किंवा कॉलेजचं हे चालू आहे, पण त्याच्यामध्ये इतकं प्रगल्भ विचार असणं म्हणजे तेव्हा महात्मा फुलेंची शिकवण, सावित्रीबाईंची शिकवण किती मोठी आहे आणि आपण किती त्याचा अभ्यास केला पाहिजे. आता पण हे म्हणजे मला पण हे रिफ्लेक्ट झालं की आणखी यांना वाचणं खूपच गरजेचं आहे, तेव्हा कुठे समाजाला आपण जे द्यायचं आहे ते देऊ शकतो. दुसरं त्यांनी म्हणतात की जे लेबर क्लास आहे, म्हणजे जो आम्ही लोकांची घरं बांधतो, म्हणजे सगळ्या घरांचं काम आपले लेबर क्लासमधले लोक करतात आहे, पण आम्हाला काय मिळतं ह्याच्यामध्ये, तर कष्टाशिवाय आम्हाला इथे काहीच मिळत नाही. आणि त्यांनी एक सांगितलं की ह्या जे चातुर्वर्ण्य व्यवस्थेने काय केलं की आपल्याला कमवण्याचं साधनच दिलं नाही, कारण जे जसं सरांनी सांगितलं की शिवाशिव, आपली शिवाशिव त्यांना चालायची नाही, शिवला की त्यामुळे कोणतंच काम आपल्याला मिळायचं नाही. हे काम न मिळाल्यामुळे आपली जी आर्थिक परिस्थिती होती ती खूपच नगण्य होती, त्यामुळे आम्ही जे जीवन जगतो अशा पद्धतीने जगतो. म्हणजे मग तुम्ही आमचं कोंडमारा केलं तर आम्ही आमचं आयुष्य कसं जगायचं, हा त्यांनी दुःख म्हणजे त्या लेखाचंच नाव की मांग महारांचे दुःख, तर हे दुःख आम्ही कुठे न्यायचं. आणि एक इतका प्रगल्भ हे होता की त्यांनी जी <clears throat> अंगावर घेतो ती गोधडी जर आपण आपल्या लोकांनी तेव्हा वापरली तर त्याच्यावर चोरीचा आळा आणायचा. म्हणजे ब्राह्मणांचं म्हणणं होतं की हे तुम्ही चोरले, ब्राह्मणांच्या लोकांकडून तुम्ही हे चोरलेले आहे, तर मग आम्ही काय करायचं, अंगावर घ्यायचं का नाही घ्यायचं, म्हणजे असे इतके क्वेश्चनिंग आपल्याला तेव्हा होतं. आणि एक तिसरं एक त्या मांडतात त्यालाच धरून की आपल्या महिलांचे विषय त्यांनी मांडले, जे आपण म्हणतो ना की आपल्या दलित महिलांची कुठे कोणी मांडणी केली आहे, तर आपल्याला त्या जाणवतं की त्यांनी की म्हटलं की आमची परिस्थिती इतकी बेताची आहे, आम्हाला घरं राहायला नाही आहे, अशा परिस्थितीत आमच्या महिला प्रसूत होतात आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत, ज्या वेदना आहेत आणि त्याच्यामध्ये आम्हाला घरं राहायला नाही, अंगावर छत नाही, अंगावर पांघरायला व्यवस्थित नाही आणि अशा परिस्थितीत आमच्या महिलांनी कसं जगायचं, तर हा खूप मोठा प्रश्न. म्हणजे ह्याला फक्त मी माझ्या कामाशी जोडलेले सगळे जे प्रश्न आहेत सांगून, तर हे प्रश्न तेव्हा त्यांनी विचारले समस्येला. आणि तर अजून मी सरांनी जसं सांगितलं की आपले शेड्यूल कास्टमध्ये पण बऱ्याच जाती धर्माचा उल्लेख होतो, जाती पोट जाती आहे. तर मांग कम्युनिटीमध्ये आता सध्या मी पण आता काम करते आहे, काही स्वच्छता कर्मचाऱ्यांसोबत सध्या मी काम करते, त्यांचं काम बघते जसं सरांनी सांगितलं वाल्मिकी समूह. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोण दिसतं जास्तीत जास्त, एकतर शेड्यूल कास्टमध्ये मांग कम्युनिटी खूप आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपण जर कचरा वेचक महिलांना पाहिलं तर त्याच्यामध्ये मांग समाजाचेच भरपूर लोक आहेत आणि मेहतर समाजाचे टॉयलेट क्लिनिंगमध्ये ते मेहतर कम्युनिटीचे लोक आहेत त्याच्यामध्ये. तर एक कॉन्फरन्स होती, एक पुणे विद्यापीठातली घटना, म्हणजे जाती व्यवस्थेचा पगडा कसा अजूनही मेन आहे ते एकदम रूट कसे त्याचे अजूनही स्ट्रॉंग आहे ते सांगायचा फक्त प्रयत्न की. तर त्या कॉन्फरन्समध्ये आता महिलांसोबत काम करताना मी त्यांना विचार म्हणजे कशी आहे परिस्थिती, हँडग्लोव्ज वापरत नाही, मास्क वापरत नाही, त्यांना काय काय त्रास होतात, तर आणखी श्वसनाचे त्रास होतात, हार्ट अटॅकचे प्रॉब्लेम आहेत, जेवण जात नाही, प्रत्येक जण मिस्त्रीचे म्हणजे जे कारण त्याच्याशिवाय कामच होत नाही. परत ड्रेनेजमध्ये जे वारले आहेत ते जास्त करून मांग कम्युनिटीचे जे लोक आहेत ते वारले आणि कम्पन्सेशन मिळत नाही, असे बरेच प्रश्न आहेत. ह्या प्रश्नांवर हे प्रश्न तर आहेच एक साईडला, पण त्या कॉन्फरन्समध्ये आमचा मुद्दा होता की महिलांचं सशक्तीकरण कसं व्हायला पाहिजे की ह्या सगळ्या. तर ही जी सगळी संघटना जी चालवणारे लोक आहेत ते कोणत्या कम्युनिटीचे असतील, कोणत्या समाजाचे आहेत, काम करणारे आपण लोकच, आणि संस्था कोण झालं ते मेन मालक कोण आहे, मालकच म्हणून किंवा त्यांचे संचालक कोण आहेत त्या संस्थेचे, बरोबर, उच्चवर्णीय. म्हणजे त्यांनी आणि त्यांच्यामध्ये होतं काय दाखवणारे बघा, आम्ही दलितांसाठी काम करतो, हे सगळे उच्चवर्णीय आहेत, पण त्या ज्या आपण लिडरशिप म्हणतो त्या लिडरशिपमध्ये एकही आपली मांग मातंग महिला आपल्याला दिसणार नाही. हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. आणि त्यामध्ये त्यांनी दुसरा काय मांडला, मी सगळे प्रश्न मांडले, हे प्रश्न आहे आणि गव्हर्नमेंटकडे ह्याचं म्हणजे जो हे मिळायला पाहिजे की त्यांना प्रोटेक्शन मिळायला पाहिजे, सोशल प्रोटेक्शन, हँडग्लोव्ज वापरणं किंवा मास्क वापरणं, कंपल्स किंवा किट्स वापरणं, किंवा हे आता मॅन्युअली कामं नाही व्हायला पाहिजे. 75 वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळून, तरी आपण जे ड्रेनेज क्लिनिंगचे काम आहे ते मॅन्युअली चालतात. अजूनही आपले लोक जाऊन, म्हणजे आता पिंपरी चिंचवडमधलीच घटना होती मागच्या 1-2 आठवड्यात की ते दोघं तिघं वर्कर्स गेले, पण आणखी अशा घटना घडतात, पण त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष न देता त्यांनी काय मला काय सांगावं कॉन्फरन्समध्ये, म्हणजे 100 ते 150 लोक वेगवेगळ्या राज्यातून आले की ह्या लोकांना हे काम करणं खूप आवडतं असं त्या महिलेने सांगितलं. म्हणजे तेव्हाच मी त्यांना खूप चॅलेंज केलं, तर त्यांनी मला वाटलं की नाही नाही मग तू केस दाखव. म्हणजे आणखी अशा पद्धतीचे आपल्याला म्हणजे ताई तुम्ही करता का, त्यांच्या शिक्षणासाठी काय प्रयत्न केलेले दिसते का, किती लोकांना तुम्ही स्कॉलरशिप मिळवून दिली आणि किती लोकांना या कामातून बाहेर काढले, असं क्वेश्चनिंग त्या कॉन्फरन्समध्ये झालं. तर त्या म्हटलं की नाही, ह्या लोकांना हे काम करणं आवडतं म्हणून ते काम करतात, कारण याच्यामध्ये ओला कचरा सुका कचरा असतो, ओला कचऱ्याला जाऊन ते तिथे देतात, मग सुक्या कचऱ्यामधून त्यांना उपजीविका मिळते, हे लोक आळशी आहेत. म्हणजे इतकी गोष्ट. आणि मग आणि ह्याच्यावर त्यांना फंडिंग चांगलं मिळतं. म्हणजे हे पण बघा, म्हणजे त्यांचं पोट वगैरे जे भरायचं साधन आहे ते फंडिंग खूप चांगलं मिळतं या प्रोजेक्टवर त्यांना. जे आपण जर पाहिलं घनकचरा व्यवस्थापनामध्ये खूप लोक म्हणजे कोट्यांमध्ये ते लोक ह्यांच्या नावावर फंडिंग घेणार, पण त्यांना घरोघरी कचरा करून जो पैसे मिळणार ते म्हणजे मिनिमम वेजेस पण आपल्याला जो म्हणतो ना, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की प्रत्येकाला मिनिमम वेजेस तरी मिळायला पाहिजे आणि याच्यामध्ये सगळ्या महिलाच आहेत. तर आणखी ही परिस्थिती आज आपल्याला दिसते. म्हणजे मला म्हणायचं की ह्या जो ताईंनी लिहिलेला निबंध आहे, मुक्ता ताईंनी लिहिलेला जो निबंध आहे मुक्ता मातांनी, तो आजही खूप रेलेव्हंट आहे. म्हणजे इतका वर्ष झाले तरीही परिस्थिती काही बदललेली आहे, म्हणजे स्वरूप बदललं आहे. आणि दुसरं म्हणजे त्या क्वेश्चनिंग करतात ते ॲट्रॉसिटीजवर. म्हणजे तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही जर बाजीरावांचा पण त्यांनी उल्लेख केला आहे त्यांच्या लेखामध्ये, तर बाजीरावांच्या तालिमीमध्ये जर आपला SC जो मांग महार जर त्या तालिमीमध्ये गेला तर त्याचा मुंडक्याचा चेंडू केल्याशिवाय राहणार नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे तेव्हा पण किती ब्रुटॅलिटी होती ना, म्हणजे आपण आपले लोक जाऊ शकत नव्हते. म्हणजे त्यांनी लिहिलं की बाजीराव पेशव्यांच्या ह्याच्यामध्ये जर तालीमखान्यात चुकूनही जर कोणी गेलं तर त्याचा मुंडक्याचा चेंडू केल्याशिवाय राहणार नाही, असा त्या ह्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. तर आणि त्याचा काढून खेळतील म्हणजे अशी तेव्हाची परिस्थिती होती. आणि आज जर आपण पाहिलं ॲट्रॉसिटीच्या केसेस आणखी तशाच आहेत. म्हणजे आज जर आपण आजचा ब्लॅक डे म्हणून बघतोय, आज खरं तर खैरलांजीचे आजच खैरलांजीचा दिवस आजच घडले होते खैरलांजी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघतोय का म्हणजे ज्या भूतमांगे फॅमिलीची कशी परिस्थिती झाली, आईवर रेप झाला, मुलीवर. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये आजही त्याच्यामध्ये कन्व्हिक्शन नाही, म्हणजे जो आरोप आहे तो सिद्ध झालेला नाही. जे ज्यांनी गुन्हा केला ते सगळे बाहेर आहेत. आणि म्हणजे शेवटी ते असं झालं की म्हणजे शेवटचं कन्व्हिक्शन, म्हणजे आम्ही ॲट्रॉसिटीवर काम करतो, कन्व्हिक्शनमध्ये वाचलं की ते ॲट्रॉसिटी नव्हतीच ती, असं ते स्टेटमेंट आले. आणि म्हणजे भूतमांगे शेवटी ते पण याच्या हार्ट अटॅकनी म्हणजे जे निकालाच्या ह्याच्यामध्येच त्यांचं मृत्यू पावले. म्हणजे अशी परिस्थिती आज देखील आहे. म्हणजे मला म्हणायचं की हा 1855चा काळ आहे, जेव्हा ताईंनी जो निबंध लिहिला आहे तो 1855चा काळ आहे आणि आपण आज 2025मध्ये आहोत. म्हणजे किती वर्ष झाले आहेत तरी आपल्याला परिस्थिती सेम आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीवर आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मेन एक मुद्दा की आज माझ्यासोबत ऑफिसमध्ये कलिग मातंग समाजाचीच आहे मुलगी ती, तर तिला मला खूप म्हणलं होतं की ये ये, आणि सरांनी पण तो मुद्दा मांडला की आपण आपल्यामध्ये बुद्धिस्ट समाज पुढे का गेलो आहोत. आणि जे ते पण म्हणजे मला असं वाटत नाही की आपण सगळ्या समाजासोबत काम करणं खरंच गरजेचं आहे, पण धर्मामध्येही खूप लोक आणखी अडकलेले आहेत हा ना, तर त्याच्यामुळे खूप अवघड होतं. म्हणजे तिच्या घरी गट बसले होते, मग मला हे करायचं होतं, त्यामुळे ती मुलगी येऊ शकली नाही कामाला. आणि असे बरेच आहे. म्हणजे आता पण जर आपण पाहिलं की मांग मातंग की कोणत्या कम्युनिटीचे लोक आजचे हे कार्यक्रम अटेंड करत आहेत ते पण बघितलं पाहिजे. कारण धर्म हा माणसाला अकडवतो आणि महिलांना तर आणखी जास्त, कारण किती अडकवतो त्याच्यामध्ये, सगळं घटाचं सगळं घर सामान हे करा, स्वच्छता करा, मग ते देवीचं, मग एक आमच्याकडे महिला येते तिथे चप्पल न घालता येते, अशा बऱ्याच गोष्टी सगळ्या आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये आणखी आजही आणि ह्यांनी मुक्ताताईंनी त्याच्या पहिल्याच पॅराग्राफमध्ये दिले की धर्म आम्ही का स्वीकारावा, आणि त्याच्यामध्येही आपल्याला दिसतं की तेव्हाचं क्वेश्चनिंग तरी आपल्या महिला आणखी त्याच्यातून बाहेरच पडलेल्या नाही. त्यामुळे महिलांचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे आजच्या ह्याच्यामध्ये. आणि शेवट फक्त करेल की त्याच्यामध्ये एक आपल्याला दिसतं शेवटी ताईंनी सांगितलं की हे सगळ्यामध्ये बाहेर पडण्याचा एकच मेन मार्ग आहे तो म्हणजे शिक्षण. शिक्षण हे तेव्हा त्यांनी 1800 म्हणजे किती, आणि आजही आपण पाहिलं तर शिक्षण आपल्याला तिथपर्यंत झालेलं दिसत नाही. म्हणजे तेव्हा त्यांनी सांगितलेल्या गोष्टीही आज पण इम्प्लिमेंटेशनमध्ये किंवा आपल्या रोजच्या व्यवस्थेमध्ये दिसत नाही. मला वाटतं की ते जर आपण जास्तीत जास्त, आणि आता तर हे सगळं आरक्षण आणि ह्याच्या त्याच्यामध्ये खरंच खूप अवघड आहे, पण तरी आपल्या मुलांनी किंवा आपल्या समाजाने आपल्या म्हणजे फक्त SC म्हणजे फक्त बुद्धिस्ट नाही, म्हणजे सरांनी जसं सांगितलं बऱ्याच पोट जाती आहे याच्यामध्ये, त्या सगळ्याच SC ST NT जे सगळ्या समाज आहे त्यांनी शिक्षणाचा खूप मोठा परिणाम सगळ्या आपल्या म्हणजे फक्त फॅमिली आणि कुटुंब, समाज आणि पूर्ण आपला जो भारताच्या पण उत्पन्न झाले म्हणजे आपली जी इकॉनॉमिक परिस्थिती आहे ती पुढे जाण्यासाठी आपल्याला अभ्यासाचा परिणाम म्हणजे एज्युकेशन खूपच महत्त्वाचं आहे आणि ते घेणं काळाची परिस्थिती आहे. तर आणि एक सांगेल की याच्यामध्ये एक असं की आपण या विहारामध्ये आज कार्यक्रम घेतो, तर आज आम्ही जो येरवडा विभागात काम करतो एक पूर्ण मांग कम्युनिटीची वस्ती आहे यशवंतनगर म्हणून, तिथे एकही विहार नाही आहे. तर आम्हाला काही आम्ही कार्यक्रम घेतो नाही का, जे सोशल प्रोटेक्शनचे म्हणजे आधार कार्ड किंवा आयुष्यमान भारत कार्ड किंवा महिलांना आपले कायद्यांचे विषय प्रशिक्षण वगैरे असे आम्ही कार्यक्रम घेतो. तर ते प्रशिक्षणासाठी जागा मिळण्यासाठी हॉलची गरज असते, तर ते हॉल आम्हाला बाकीच्या वस्त्यांमध्ये मिळतात का, कारण ते विहार म्हणजे मोस्टली आपल्याला विहाराच्या माध्यमातून आम्हाला हे कार्यक्रम घेऊ शकतो, म्हणजे ते आपल्याला पैसे पण खूप घेतच नाही, म्हणजे सहसा घेतच नाही, आणि ते आपल्याला सेवाभावाने आपल्याला आम्हाला कार्यक्रम घेण्यासाठी विहार मिळतो. पण ती एक वस्ती अशी आहे की तिथे विहारच नाही आणि एक ते मंदिर आहे तिथे, त्या मंदिरमध्ये ते सगळे लोक जुगार खेळतात, पत्ते खेळतात, आणि जेव्हा आम्ही कार्यक्रमाला मागतो तर त्याच्यासाठी त्यांना पैसे द्यावे लागतात, म्हणजे 800 रुपये किंवा 1000 रुपये 1 ते 2 तासासाठी ते तेवढे चार्ज करतात. म्हणजे अशी परिस्थिती आम्हाला, म्हणजे त्या दिवशी आम्ही कालच कार्यक्रम घेतला आहे महिलांचे जे लिगल राईट्स आहेत त्याच्यावर घेतला, तर आम्ही तो कार्यक्रम कसा घेतला असेल, जो वस्तीच्या बाहेर दुर्गा माताचा त्यांनी कार्यक्रम होता त्याच्या बाहेर आम्ही अंगणामध्ये तो कार्यक्रम घेतला, ज्याला काही महिला आल्या, म्हणजे अशी परिस्थिती आजही आहे. आणि जो दारू व्यवस्था त्याच्यामध्ये अडकलेला समाज आहे, याच्यामधून व्यसनामधून जोपर्यंत आपला समाज बाहेर येणार नाही तोपर्यंत मला वाटतं की आपल्या एज्युकेशन जे मेन आहे आणि बाबासाहेबांचे विचार हे जे सगळे विचार पुढे घेऊन जाण्याची व्यवस्थाच होणार नाही त्याच्यापर्यंत आपला समाज किंवा त्यामुळे होतं की आपले युवक जे आहेत ते येतात. आता जर आपण पाहिलं म्हणजे काही समाज पुढे गेले पण बऱ्याच म्हणजे पर्सेंटमध्ये गेलं तर खूपच कमी लोक पुढे गेले आणि बरेच आपले समाज येणं बाकी आहे. 30-35मध्ये मुलं वाढतात कारण दारूचं प्रमाण तेवढं आहे, तर ते कुठे होईल कमी तर मला वाटतं आपला समाज खरंच पुढे जाईल.
आणि एवढंच बोलून थांबवते की जे मुक्ता साळवेंचे मेन विचार आहे की शिक्षण हाच एक पर्याय आणि हे घेतलं तुम्ही तरच तुमची प्रगती होईल. आणि एवढं बोलून मी माझे शब्द थांबवते. Thank you.